श्रावण महिना आला की अनेक जण उपवास करायला सुरुवात करतात, पण कधी विचार केलात का, या उपवासाचा आपल्या शरीरावर नेमका काय परिणाम होतो? ही फक्त एक धार्मिक श्रद्धा आहे की यामागे काही आरोग्यदायी शास्त्रही आहे? तर आज आपण बघूया श्रावणात उपवास केल्याने शरीरात नेमके काय बदल घडतात, तेही आयुर्वेद, शरीरशास्त्र व विज्ञान या सगळ्यांचा आधार घेत. सर्वप्रथम पाहू उपवास म्हणजे काय. उपवास म्हणजे फक्त न खाणं नव्हे, तर पचन संस्थेला आराम देणं, मनाला संयम देणं आणि शरीराचं शुद्धीकरण करणंही आहे. आयुर्वेदात उपवासाला लंघन म्हटलं आहे आणि ते रोग निवारणाचं पहिलं पाऊल मानलं जातं. जर आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार पाहिलं तर उपवासाशी संबंधित संकल्पना म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग. आता पाहू उपवास केल्यावर आपल्या शरीरात नेमकं काय घडतं. एकतर पचन संस्थेला विश्रांती मिळते, कारण सातत्यानं खाणं हे पचन संस्थेवर लोड आणतं. उपवासामुळे यकृत, पचन रस निर्मिती व आतड्यांना विश्रांती मिळते. दुसरं आहे सेल्युलर क्लिनिंग, याला ऑटोफॅजी असं म्हणतात. यामध्ये उपवासाच्या बारा ते सोळा तासानंतर शरीर हे ऑटोफॅजी मोडमध्ये जातं, म्हणजे पेशी आपलं स्वतःचं डिटॉक्स करत असतं. काही रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे, कॅन्सर सारखे रोग टाळण्यातही मदत करू शकते. त्यानंतर उपवासामुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी ही सुधारते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, तसेच टाईप टू डायबिटीजचा धोकाही कमी होतो. त्यानंतरचा बदल आहे वजन नियंत्रणात राहतं. उपवासामुळे शरीर साठवलेली चरबी ऊर्जा म्हणून वापरायला सुरुवात करते. शरीराचं मेटाबॉलिझम ही सुधारतं, याचा परिणाम हा वजन नियंत्रणावर होतो. त्यानंतरचा बदल आहे मेंटल क्लॅरिटी. उपवासामुळे जसे शरीर डिटॉक्स होते तसा मेंदूही डिटॉक्स होतो. त्यामुळे मेंदू हा जड बोथट वाटण्याऐवजी हलका, टवटवीत, केंद्रित वाटतो. एका रिसर्चमध्ये तर असे आढळून आले आहे की बारा ते सोळा तासांच्या उपवासानंतर शरीर केटोन्स नावाचं इंधन तयार करतं, जे ग्लुकोजपेक्षा जास्त इफिशियंट आहे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोत आहे, विशेषतः मेंदूसाठी. त्यामुळे मेंदू फोकस मोडमध्ये जातो. त्यामुळे अध्ययन म्हणा किंवा ध्यान, निर्णय क्षमता यामध्ये वाढ होते. हे झाले उपवासामुळे होणारे शारीरिक बदल. आता मानसिक फायदे काय होतात ते पाहू. आपणा सर्वांना माहीतच आहे, श्रावण महिना हा भक्तीचा, संयमाचा, शांतीचा असतो. उपवासादरम्यान ध्यान, पूजा, जप केल्याने मन शांत होते. शरीर व मनाचे संतुलन राखण्यास उपवास मदत करतो. त्यामुळे तणाव कमी होतो, झोपही सुधारते. मात्र उपवास करताना काही गोष्टींचं भान असणंही गरजेचं आहे, जसं की डिहायड्रेशन होऊ नये म्हणून भरपूर पाणी प्या. डायबिटीज, ॲसिडिटी किंवा इतर आजार असणाऱ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच उपवास म्हणजे उपासमार नाही, तर योग्य वेळेवर योग्य प्रमाणात खाणं आवश्यक आहे. आता संतुलित व आरोग्यदायी उपवास कसा करावा? पचायला हलकं पण पोषणमूल्य असलेलं अन्न खा. ताज्या फळांचा जास्त समावेश करा. सायंकाळी सत्वयुक्त आणि कमी तुपकट फराळ करा. या आहाराबरोबरच ध्यान, प्राणायाम यांचाही समावेश करा. त्यामुळे उपवास म्हणजे शरीर, मन व आत्म्याचं संतुलन साधणं आहे. श्रद्धा व विज्ञान यांचं सुंदर मिश्रण आहे. जर योग्य पद्धतीने योग्य कारणांसाठी उपवास केला तर तो आरोग्यासाठी वरदानच ठरतो.
आणि श्रावणातला उपवास फक्त अध्यात्म नाही, तर आरोग्याचं गुपितही आहे.